हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा ब्लॉग खूप वेगळ्या ठिकाणाहून सुरू होतोय. तर मी आहे सध्या पंढरपूरमध्ये. मला बंगालला जायच्या आधी एकदा अक्कलकोटला जाऊन यायचं होतं, कारण पुन्हा गेलं की पुन्हा कधी येतंय नाही, लवकर येतोय नाही येतोय, ह्या पुढच्या गोष्टी आहेत असं म्हणते आणि मी लवकरच येते, पण मला जायचं होतं. सो मग सगळं हे गडबड गडबडमध्ये झालं, त्यामुळे मला तो काय ब्लॉग घ्यायला जमला नाही, कारण तुम्हाला माहितीच आहे आमच्या गावाकडं लाईटचा इश्यू काय आहे. मला तर एक कमेंट होती जनरेटर घ्या. आता जनरेटर घेऊन आम्ही पाहिलं तर येतो महिनाभर किंवा जास्तीत जास्त अठ्ठावीस दिवसांची सुट्टी, त्यामध्ये त्यामध्ये जनरेटर घ्यायचा आणि परत काय करायचं. आणि आमच्या आईंना ह्या गो लाईट ह्या गोष्टी एवढ्या काय त्यांना गरजेच्या वाटत नाही, कारण त्यांचा दिवस रानातच जातो. तर असो, त्याच्यामुळं मग मला काही व्लॉग वगैरे घ्यायला जमलं नाही. छान असं दर्शन झालं, छान म्हणजे नाही का बऱ्याच गोष्टी मस्त झाल्या, ज्या मनात होत्या त्या झाल्या. त्यानंतर आज मला जायचं आहे पंढरपूरमध्येच खरेदीसाठी, कारण माझ्या बा डोहाळ्या जेवणाला पण मी तिच्यासाठी छान साडी घेतलेली, पण ती तिच्यापर्यंत पोहोचू शकले नाही आणि बारशाला साड्या इकडच्या तिकडं कुठं गेल्या ते सुद्धा मला समजलं नाही. त्यामुळे मला तिला आणि आईंना छान अशी साडी घ्यायची. मग मी त्यांना सांगितले आपण शॉपमध्ये जाऊयात आणि तुम्हाला जशी साडी हवी आहे तशी तुम्ही घ्या. तर हे येणाऱ्या येणाऱ्या पुढं ब्लॉग्समध्ये समजेल. आणि आता सध्या पंढरपूरचं मंदिर बंद आहे, I think चालू झालं असेल, मला पण एवढं माहीत नाही. पंढरपूरमध्ये छान अशा पुरातन मूर्तीसुद्धा सापडलेल्या आहेत. आणि म्हणजे हे बातम्यांना वगैरे मी व्लॉग बनवायच्या आधीच हे बातम्यां थ्रू तुम्हाला समजलं असेल, म्हणजे हा व्लॉग येईपर्यंत, कारण आपले व्लॉग खूप खूप लेट येत आहेत. म्हणजे आजचा व्लॉग जवळजवळ चार ते पाच दिवसांनी पोस्ट होतोय. असो, तर ह्या पुढच्या गोष्टी आहेत. त्यानंतर बाळ मस्तपैकी झोपलेलं आहे, त्याला आंघोळ वगैरे घालायची. बाळासाठी हे खेळणं घेतलेलं, पण बाळाने हे चांगलं तोडून टाकलेलं आहे, म्हणजे काय ठेवतच नाही. तसं खेळण्यापेक्षा तोडण्यावर जास्त भर असतो. आणि त्याचं ते खालचं मॅट वगैरे आहे. तर पुढे पुढे कसे ब्लॉग म्हणजे जास्त नाही, एक दोनच ब्लॉग्स असतील. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आमची शॉपिंग दाखवूयात. त्यासोबत मी ट्रेंड्सला जाणार आहे आणि अजून एक सेल वगैरे लागलेला आहे आणि काय काय गोष्टी घेते ते सुद्धा दाखवते. आणि साड्या कशा घेतल्या मी त्यांना सांगणार आहे, तुम्हाला जशा घ्यायच्यात तशा घ्या, म्हणजे त्यांच्या चॉईसने पार्टीवेअर किंवा काठपदर कशा हव्या आहेत तशा सिल्कमध्ये वगैरे, तर ते पुढे दिसेलच. तर आता मला बाकीच्या गोष्टी आवरायच्या, म्हणजे माझं आवरलेलं आंघोळ वगैरे, पण बाळ झोपलेलं आहे, तर गरम होते त्यामुळे त्याला पहिला फॅन लावते. तर माझं सगळं आवरून झाल्यानंतर भेटूयात. Bye bye.
त्यानंतर मी आणि बाळाने आज खूप दिवसानंतर सेम सेम ड्रेसिंग केलं.
आपण कुठं चाललो सांग?
आपण पंढरपूरला.
बाबूला कपडे घ्यायला,
बाबूला गेल्या.
बाबूच्या दादाला कपडे घ्यायला.
बाबूच्या पप्पा
तो कसं रडतंय रडतंय. आवरलं का तुझं? आवरलं?
आवडलं.
तू जायचं जायचं कुठं जायचं?
आवडलं. जायचं आता कुठं? कुठं कुठं करायला शॉपिंग?
शॉपिंग शॉपिंग कुठं करताय?
त्यानंतर सगळं आवरून आलो आम्ही तुळशी पाहण्यासाठी. म्हणजे तिला तुळस घ्यायची होती. एवढ्या भारी भारी तुळस होत्या ना बासाचं, आणि असं मन असं प्रसन्न वाटत होतं. पण रेट जरा जास्त वाटत होते. मला यातलं माहीत नाही, पण ते पंचवीस हजार रुपये सांगत होते रेट तुळशीचे, भरीव तुळ तुळस वगैरे, त्यामध्ये देवळी ह्या गोष्टी सगळ्या येणार. पण छान वाटत होत्या, खरंच खूप अट्रॅक्टिव्ह वाटत होत्या. म्हणजे जसं आपल्याला पाहिजे तसं ते देत होते. म्हणजे वेगवेगळ्या पार्टमध्ये होते, पण ते सेट करून व्यवस्थित दाखवत होते. त्यानंतर मग तिथं थोड्याशा पाहिल्या आणि म्हटलं अजून पुढे चाललो होतं तिथे पण एन्क्वायरी करूयात, कारण माहिती ना कुणाचंही एका ठिकाणी घेऊन लगेच घ्यायचं मन होत नाही, माणूस एन्क्वायरी करतच करतं. त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी प्रवास चालू केला. ही आहे चंद्रभागा नदी. आत्ता ह्याला पाणी आले, नाही तर पूर्णपणे रिकामीच होती. तर हे आहे जे आहे पंढरपूर. पंढरपूरचं I think दर्शन चालू झालेलं आहे. जेव्हा ब्लॉग येईल तेव्हा ते चालू झालेलं असेल. आणि खूप मूर्ती पण सापडलेत, म्हणजे बाला बालाजीला जे वगैरे जातात, त्यानंतर पांडुरंगाची सुद्धा मूर्ती सापडलेली आहे. आणि जर पंढरपूरमध्ये तुम्ही बघायला गेलं ना तर हे असं वाड्यांच्या टाईपमध्येच बांधकाम जास्त बघायला भेटेल. त्यानंतर मग आलो साड्यांच्या शॉपमध्ये. दर्शनाला काय आम्ही गेलो नाही, कारण जेव्हा आम्ही होतो तेव्हा ते बंद होतं, आता ते चालू असेल. त्यानंतर मग त्यांना वेगवेगळ्या साड्या दाखवल्या, पण इथं व्हिडिओ वगैरे काढायला अलाउड नव्हता, म्हणजे फोटो पण नाही, व्हिडिओ पण नाही. त्यामुळे मग साड्यांची खरेदी झाली. तीन साड्या घेतल्या, तिच्या मम्मीला, तिच्या सासूबाईंना आणि तिला. त्यानंतर इकडं पण एक दिसलं, पण हे काही एवढं खास नव्हतं वाटत बरं का, कारण आधीच्या बघितलेले ना त्या पूर्णपणे आपल्या नॅचरल लुक देत होत्या आणि ह्या आर्टिफिशियल किंवा अँटिक वाटत होत्या. त्यानंतर म्हणजे आलो ट्रेंड्स मॉलमध्ये. इथं ऑफर लागलेली साडेतीनच्या हजारावर, साडेतीन हजाराची शॉपिंगवर साडेतीन हजाराची शॉपिंग फ्री.
तसलं नको, गरमी आहे ग बंगालमध्ये पण.
पण याचे रेट खूपच वेगळे होते, म्हणजे जे की त्या ह्याचे नव्हते.
झिरो टू थ्री मंथ
पण असं मॉल म्हटलं की ह्या गोष्टी येणार. खूप गोष्टी पाहिल्या, पण यातून काहीच घेतलं नाही, फक्त पाहण्याचं काम केलं. जरा ह्याचे रेट जास्त वाटत होते, कारण म्हणजे कुठलं जरी घेतलं तरी हजाराचा टॉप जो की आपल्या इकडे तीनशे चारशेपर्यंत मिळून जाईल, तो हजाराला टॉप होता.
नको, जाड आहे लय. त्याला असे हलके फुलके ड्रेस आवडतात.
त्यामुळे आम्ही कोणत्याच इथून गोष्टी घेतल्या नाही. बघितल्या बघितल्या, पण लहान मुलींचं खूप भारी भारी होतं. म्हणजे असं कित्येक तरी वेळा होतं की आपण काही गोष्टी बघायला गेलो, आता ज्या बॉयच्या मॉम आहेत ना त्या ह्या गोष्टी रिलेट करत असतील की मुलींचे छोटे छोटे ड्रेसेस किती भारी असतात. त्याच्याच खाली ॲटलान्स मॉल म्हणून किंवा शॉप म्हणून छोटंसं, मो छोटं नाही, बऱ्यापैकी मोठं दुकान आहे. तर तिथं आलो, तिथं छान होतं. म्हणजे बजेटमध्ये होतं, ऑफर होते आणि ते त्या प्राईजला सूट होणार होता. तर मी हे बाराशे का तेराशेमध्ये दोन फुल ड्रेस घेतले, जे की मी घरी गेल्यानंतर तुम्हाला ओपन करून दाखवेनच. खरंच खूप सुंदर होते, म्हणजे एवढे भारी होते ना, विथ ओढणी, म्हणजे पूर्ण पॅटर्न. आता हे दाखवतेच आहे, हा एक घेतला. त्यानंतर हे पण छान होते, पण माझ्याकडे या पॅटर्नमध्ये ड्रेस आहेत म्हणून मी ते घेतले नाहीत. ग्रीन कलरचा सुद्धा आहे आणि हे पॅटर्न आवडत नाही. त्यानंतर बाळाला तीन शर्ट पाहिले, म्हणजे जे म्हणतो ना आपण जास्त गरम पण नाही होणार आणि तो पूर्णपणेच बऱ्यापैकी झाकून जाईल असं. आणि बाळ छान खेळत होतं. बाळ कुठेही जातो तेच खेळतच असतो, म्हणजे त्याचा मला त्रास अजिबात नाही. सगळं शॉपिंग वगैरे करून आम्हाला संध्याकाळ झाली. त्यानंतर इथं जशी मुंबईला चौपाटी वगैरे असते ना, तिथे पंढरपूरमध्ये अशी एक चौपाटी आहे. तिथं मग मस्त नाश्ता केला पावभाजीचा. आणि ही आमची झालेली आजची एवढी शॉपिंग. तर चला घरी आल्यानंतर ही व्हिडिओ कंटिन्यू केली, कारण आला यायला खूप लेट झाला आहे. त्यांना मस्त पिझ्झा, कोल्ड कॉफी या गोष्टी केल्या. तर ही एक स्लीपर घेतली, म्हणजे एक मला जर म्हटलं ना तर मला फ्लॅटच आवडते, म्हणजे अशी जास्त हील आवडत नाही किंवा पेन्सिल हील पण आवडत नाही. सगळ्यात मेन म्हणजे मी त्याला स्वतःला कम्फर्टेबल करत नाही त्यामध्ये, हीलमध्ये. म्हणून एक घेतली बरं का हीलची, जी की पुढं दिसेलच, पण त्याची जी हील आहे ना ती अशी व्यवस्थित हील आहे, म्हणजे पेन्सिल हील ह्या गोष्टी नाही आहेत. पेन्सिल हीलची रिस्क असते म्हणजे पडण्याची वगैरे, त्यामुळं माझ्यासोबत माझं बाळ असतं, सो मग मी त्यांना नाही घेत. ती जी होती ती त्याला छोटंसं बटरफ्लाय होतं आणि बाकी पूर्ण प्लेन होती, बॅक ब्लॅक कलरमध्ये होती. त्यानंतर ही होती, ही थोडीशी पार्टीवेअर होती, पण ह्याला थोडीशी हिल होती, पण ह्याची हिल ना भरीव होती, म्हणजे पडण्याचे वगैरे चान्सेस नाहीत. जास्त पण हिल नव्हती, थोडी होती. म्हटलं चला घेऊन तर बघूयात, कधीतरी कधीतरी ट्राय करण्यासाठी छान आहे. आणि रेट पण खूप कमी होते, सेल लागला होता म्हणून, त्यामुळे ती एक घेतली, ही एक घेतली. सगळ्यात जास्त तर मला ब्लॅकवालीच आवडली, एकदम सिम्पल स्वीट ही ती पण असावेत म्हणून ह्या दोन ही एक घेतली. आवडली तशी, असं नाही मला आवडली नाही, कोणत्याही गोष्टीवर होऊ शकते, वेस्टर्नवर पण तो यूज करू शकतो किंवा साडीवर सुद्धा. त्यानंतर ही सुद्धा प्लेन हील घेतली, म्हणजे आपण म्हणतो ना फ्लॅट स्लीपर, तर ती घेतली. आणि ही पण असंच कुठे बाहेर जाण्यासाठी कोणत्याही ड्रेसवर साडीवर मॅचिंग होईल त्यासाठी घेतली. तर ही जी आहे ती सिल्वर कलरमध्ये आहे, याला मागे बंद आहे. असं म्हणजे माझी जी काय होती ती शॉपिंग झाली. तर चला आता मी काय काय शॉपिंग केली ना तुम्हाला ती इन डिटेलमध्ये दाखवते. आता याची मला रेंज आठवत नाही आहे, कारण जे माहिती आहे त्याच्या रेंज सांगितल्या, पण कसं टोटल शॉपिंग झाली होती. आणि याची गंमत काय माहिती का, इथे छान ऑफर लागलेली, दीड हजारची जर शॉपिंग केली तर पाचशे रुपये ऑफ भेटणार, म्हणजे फक्त हजारची शॉपिंग करायची. मग आम्ही दोन बिल केले, त्याच्यामुळे मग आमचे दोन म्हणजे पाचशे पाचशे म्हणजे तीन हजारची शॉपिंग आमची दोन हजारामध्ये झाली. तर चला सगळ्यात आधी बाळाचं दाखवते. पूजाच्या सासूबाईंनी बाळासाठी हा शर्ट घेतला. त्याला हा कलर खूप छान दिसेल, म्हणजे त्याला कोणताही कलर घातला तरी छान दिसतो, त्याला डार्क कलर खूप छान दिसतात.
तर त्यानंतर त्याला ही जीन्सची पॅन्ट, जो की तो अजिबात घालत नाही, म्हणजे त्याला कसं वर इलॅस्टिक असतं ना, तो मग त्यात कम्फर्टेबल फील नाही करत, पण तो त्या सेटच आहे. त्यानंतर म्हणजे शेरवानी, आता ह्या मी मागच्या वेळेस आलते तेव्हा पण यांनी शेरवानी घेतलेली, आत्ता पण. आणि ही शेरवानी खूप मोठी आहे, याला जेव्हा तो वर्षाचा होईल ना तेव्हा बसेल. पण यामागं खूप सारं प्रेम आहे, आपुलकी आहे असं म्हणायला पण काही हरकत नाही. आता त्यांच्या साड्या मी दाखवल्या असत्या, पण तिच्या मम्मीची तिच्या मम्मीजवळच दिली, कारण त्या तिथूनच मग गेल्या. आणि ह्या दोघींचे आम्ही आलो, गाडीत साड्या राहिल्या का त्यांनी वर आणल्या मला पण एवढं माहीत नाही, पण म्हणजे ते दाखवायला नाही जमलं आणि दुकानामध्ये मोबाईल अलाउड नव्हता. त्यानंतर म्हणजे ह्या बाळाच्या शॉपिंग आहेत, जे काही त्याला घेतलं ते, म्हणजे मी एक दोन तीन टॉ हे पण घेतले बरं का, हे मस्त आहेत. म्हणजे जे शर्ट आहेत ते एकदम शॉर्ट सिम्पल हलके फुलके घालायला, म्हणजे त्यात गरमी जाणवणार नाही असे. आणि थंडी जरी घातली आणि त्याच्यावरून गरम कपडे घातले तरी तो त्याला स्वतःला छान बेटर फील करेल. त्यानंतर ह्या फुल पॅन्ट घेतल्या, कारण त्याच्याकडं आत्ता आहेत त्या सगळ्या हाफ पॅन्ट आहेत. आता मी बंगालला जाणार आहे, त्यामुळे मग ट्रॅव्हलिंगमध्ये ह्या गोष्टी ठीक आहेत, कारण ए सीमध्ये थंडी लागते, जरी बाहेर किती गरमी असली तरी ती बाहेर आल्यानंतर जाणवते, पण आतमध्ये थंडी जाणवते जाणवते. त्याचसोबत हे तीन टी शर्ट घेतले जे की मी घेताना तुम्हाला दाखवले होते, डार्क ब्लू, त्यानंतर फेंट ब्लू, म्हणजे हे दोन तीन कलर घेतले. आणि त्या त्यातलं एकच ओपन करून दाखवते, कारण सगळे सेम आहेत, फक्त कलर वेगवेगळा आहे. मी जे आधी टी शर्ट दाखवले त्या पॅटर्नमध्येच घेतले, पण ह्याची क्वालिटी थोडीशी बेटर आहे, कारण हे मी म्हटलं ना, हे मी मॉलमधले आहेत, त्यामुळे त्याची क्वालिटी पण तशी असणारच. तर हे ती तीन टी शर्ट घेतले. आता जेव्हा तो घालेल तेव्हा तेव्हा पुढे मागे कधी ना कधीतरी दिसेलच, पण त्याला हे कलर खूप छान दिसणार, कारण मी घेताना कलर डार्कच घेतलेले आहेत. त्यानंतर म्हणजे हा फिडिंगचा एक कुर्ती घेतली, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये फिडिंग कुर्ती खूप महत्त्वाची आहे. माझ्याकडं आहेत बरं का, पण त्याची चेनचा थोडासा इश्यू होतोय, मग ही एक घेतली. ह्याची चेन लांब आहे, म्हणजे आपण स्वतःला त्यामध्ये ओके समजू शकतो अशी लेमन कलरची आहे, फेंट कलर आहे आणि त्याची जी डिझाईन आहे ती सुद्धा नॉर्मल आहे, म्हणजे जास्त झंकी पंकी नाही आहे, एकदम सिम्पल अशी आहे. त्यानंतर म्हणजे एक दोन तीन फुल ड्रेस घेतले, ते मी पुढे पुढे दाखवेनच. त्यानंतर आता ही कुर्ती म्हणजे फिडिंग कुर्तीच आहे किंवा फिडिंग टॉप म्हणूयात, हा सुद्धा पूर्ण प्लेन आहे, मोरपंखी कलर आहे आणि याची पण जी चेन आहे ना त्याची हाईट खूप छान आहे, म्हणजे ओके होईल असं, म्हणजे शॉर्ट चेन असेल ना तर त्यामध्ये प्रॉब्लेम येतात. आता माझे एक दोन तीन ड्रेस आहेत त्याच्या चेनमध्ये तो इश्यू आहे, त्यामुळे मला ते व्यवस्थित घालायला जमत नाही. त्यानंतर म्हणजे या मी मॉलमधूनच बाळाला दोन शॉर्ट पॅन्ट घेतलेल्या.
हा ह्या आत्ता नाही बसणार त्याला, पण एक महिन्यानंतर त्याला परफेक्ट बसून जातील, तेव्हा की मी बंगालला असेल. बंगालला पॅन्ट, शॉर्ट पॅन्ट ह्या गोष्टी खूप महाग आहेत बरं का. म्हणजे आपल्या इकडे जर एखादी गोष्ट वीस रुपयाला मिळत असेल ना कपड्यांच्या बाबतीत, तर ती तिथे लहान मुलांचे चाळीस रुपयालाच मिळणार. त्यानंतर म्हणजे हे तेराशेला का बाराशेला दोन भेटले, आता मला पण आठवत नाही आहेत. साडेपाचशे सहाशेला एक पकडूयात. तर हा जो आहे तर त्याचा टॉप आहे, कलर खूप सुंदर आहे. मला मी हे टॉप आहेत ना क टॉपपेक्षा त्याची ओढणी बघून घेतले आणि दोन्ही म्हणजे स्लीव छा नॉर्मल आहेत, तिथंच फिटिंग वगैरे करून दिलं. मी ओढणी पाहिली आणि मी मग ते ड्रेस घेतले. मी ओढणीवरूनच म्हणजे जे ड्रेस आहेत ते ओढणीवरूनच घेते. खूप सुंदर ओढणी आहे, म्हणजे आता ती तुम्ही तर बघू शकता. ह्या ओढणीवरून मी हा ड्रेस घेतला आणि फुल सेट भेटला, म्हणजे टॉप, पॅन्ट आणि ओढणी. मग टेन्शनच नाही काय परत मॅचिंग शोध आहेत. आता या पॅन्ट थोड्याशा मोठ्या आहेत, ज्या की मला अल्टर करून घ्यावे लागतील किंवा फिटिंग वगैरे करून घ्यावे लागतील. सो मग ते एक झालं. त्यानंतर म्हणजे दुसरा तर हा पण सेम आहे, तोच पॅटर्न आहे, फक्त कलर वगैरे किंवा हे चेंज आहे. मस्त आहे, म्हणजे जास्त झंकी पंकी पण नाही, घातल्यानंतर छान दिसेल. आता घालू कधी आणि व्हिडिओ काढू कधी, जेव्हा घालेल तेव्हा तुम्हाला दिसेनच. त्याची ओढणीसुद्धा खूप सुंदर आहे. मी मगाशी पण सांगितलं, मी ओढणीवरून ड्रेस घेतलेत. सेम पॅटर्न आहे, फक्त कलर वेगळा आहे आणि ऑफर लागलेली त्यामुळे मग ते परवडत होतं. म्हणजे आमची तीन हजाराची शॉपिंग दोन हजारमध्ये ओके झाली. तर ही एक झाली, ती एक झाली, म्हणजे माझ्यासाठी दोन टॉप, फिडिंग टॉप आणि दोन फुल ड्रेस झाले आणि ही त्याची पॅन्ट. बाळासाठी तीन टी शर्ट, त्यानंतर दोन शॉर्ट पॅन्ट, त्यानंतर दोन फुल पॅन्ट आणि अजून दोन टी शर्ट, अशी पूर्ण आमची शॉपिंग झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ पंढरपूरमधून बनतोय बरं का, तर विठ्ठलाचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका, कारण नाही म्हटलं तरी ही विठ्ठलाची नगरी आहे. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.